तर आम्हाला साथ द्या.
नाही, मला असं वाटतं की अर्थसंकल्पात न विचार करता योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेचं अ, प्रचार करणं, त्याला प्रचारक नेमणे, जाहिराती करणे, या गोष्टी सरकारला कराव्या लागत आहेत. म्हणजे स्वतःच्याच योजनेबद्दल त्यांना आत्मविश्वास नाही असा अर्थ आहे. आणि आता पंधराशेचे वाढवतो म्हणतायत, म्हणजे आत्मविश्वासाची कमी फारच दिसते.
तुम्ही पण अर्थमंत्री होता,
ही भीती वाटते तुम्हाला, ही सगळी भीती वाटते भविष्यातली त्यांना निवडणूक त्यांना त्यां- त्यां- त्यांचे ही घोषणा करतायत तर ती निवडणुकीची भीती वाटते म्हणून या सगळ्या योजना ते.
आम्हाला नाही भीती वाटत, कारण महाराष्ट्रातल्या जन हा निवडणुकीत निवडून येणार नाही असे सगळे संकेत त्यांना प्राप्त आहेत, म्हणून तर अ, तिजोरीचं दार काढून ठेवलंय आता बाजूला.
साहेब, पवार साहेबांनी ट्विट करताना असं म्हटलं
हा निवडणूक जुमला वाटतोय का मला? लाडकी बहीण हा निवडणूक जुमला वाटतोय?
त्यांच्यासाठी तो निवडणूक जुमला असेल, पण महाराष्ट्रातल्या भगिनींची सुरक्षितता ही आम्हाला प्रायोरिटी आहे. आणि अशा पद्धतीनं जे महिलांच्यासाठी अ, काही अ, पैसे देण्याचं धोरण ते राबवत आहेत, तर याच्यात थोडंसं सक्षमता आणू आणि शाश्वत असं धोरण आम्ही स्वीकारू, ज्यामुळं महिलांना कायम स्वरूपानं अ, मदत होईल.
पवार साहेबांनी ट्विट करताना असं म्हटलं की कोर्टाचा आदर राखावा याच्यासाठीचा उद्याचा जो बंद आहे तो मागे घेत आहे. आता सविस्तर व्याप.
मला माहीत नाही की त्यांनी काय म्हटलेलं आहे, मला थोडासा चर्चा करावी लागेल, मग मी विचार माहिती घेऊन सांगेन.
कोल्हापुरातनं जे घडतंय ते सगळं राज्यभर पाहायला मिळते. कोल्हापुरातनं आता राजेंच्या रूपानं एक राष्ट्रवादीचा प्रवेश झाला. आगामी काळात काही असे संकेत आणि आहेत का पश्चिम महाराष्ट्रात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये?
तीन तीन सप्टेंबरला आणखी काही
हम्म?
तीन सप्टेंबरला अजून आणखी काही प्रवेश होणार आहेत का?
तीन सप्टेंबरला असू दे किंवा राज्यभरात आणि काय ओढा महाविकास आघाडीकडे येताना
आपण जसं म्हणला
आता हळूहळू
दिसतोय का?
वस्तादाचा अखेरचा डाव
हळूहळू बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आपल्याला दिसतील, कारण महाराष्ट्रामध्ये सध्याच्या सरकार विरोधी नापसंती फार मोठी आहे आणि ती पदोपदी जाणवते लोकांना. आणि अनेक कार्यकर्ते, नेते थोडेसे इकडं तिकडं मधल्या काळात गेले, ते सगळेच आता म्हणतायत की आम्ही पवार साहेबांना साथ देणार.
तीन तारखेच्या
म्हणजे अजित पवार
केपी पाटील केपी
अधिकृत
अजित पवार
पाटील
पक्षप्रवेशाबद्दल काय माहिती आहे?
गटाच्या आमदारांचा पण यामध्ये समावेश आहे काय?
अधिक अधिकृत पक्षप्रवेशाच्या संतील त्या संदर्भात काय?
अधिकृत पक्षप्रवेश तीन तारखेला होणार आहे समरजित घाटगे त्या सर्व.
ते मी आता जाहीर केलं ना, पवार साहेबांशी मी बोललो, पवार साहेब स्वतः राजे समरजित घाटगेंचा प्रवेश करण्यासाठी कागलला येणार आहेत.
भुदरगडच्या संदर्भात देखील तुमची
इकडे तिकडे गेलेले तुम्ही येणार आहे म्हटलं, अजित पवार गटाची मग यामध्ये असणार आहेत का आमदार, काही संपर्कात आहेत का?
केपी केपी साहेबांचे
नाही, त्याच्यावर मी भाष्य करत नाही, कारण एखादी घटना झाल्यावरच त्यावर बोलणं योग्य आहे.
केपी केपी पाटीलांनी आपल्याबरोबर विमानतळाच्या चर्चा घेतली, भेट घेतली. काय नेमकी चर्चा झाली? कारण त्यांनी
के पी पाटील नव्हते, पण त्यांचे सगळे समर्थक होते आणि साधक बाधक बरीच चर्चा झाली.
एका बाजूला समरजित घाटगे अ, राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करतायत, मात्र महाविकास आघाडीचे जिल्ह्यातले प्रमुख नेते म्हणून ज्यांना ओळखलं जातं सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांची मैत्री अ, जिल्ह्याला माहिती आहे. या संदर्भात काही चर्चा झालेली आहे का त्यांच्या सं-
मैत्रीमध्ये पक्ष पक्षात आणि मैत्रीत फरक करतात लोक, तो दिसेल आपल्याला.
श- शरद पवार साहेबांनी
मला काही त्याची
कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम आहे या संदर्भात.
शरद पवार साहेबांनी आवाहन केले सगळ्यांना की उद्याचा बंद मागे.
मला माहीत नाही काय एक्झॅक्ट केलं, मी बघून तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
मागे मागे बंद पुकारलेला आहे, मात्र कोर्टाने यावर आक्षेप घेतलेला आहे. हा बेकायदेशीर बंद आहे, राजकीय पक्षांना असा बंद पुकारता येणार नाही. जर बंद पुकारला तर कायदेशीर कारवाई करा अशा सूचना हायकोर्टाने दिलेल्या आहेत.
हात हात काढा, हात काढा, हात काढा.
मी आत्ताच त्याचा निर्णय मला सांगण्यात आला. त्याविषयी आम्ही पक्षांतर्गत अजून चर्चा केली नाही, पण पवारसाहेब त्यात स्वतः लक्ष घालतायत, ते त्या बाबतीत योग्य ते निर्णय करतील. आता मी इथं आहे, पवारसाहेब पुण्यात आहेत, त्यांची चर्चा काही लोकांशी करून ते निर्णय करतील.
प- कोर्टाच्या या सूचनेनंतर देखील अ, महाविकास आघाडीचा बंद उद्या होणार आहे का?
तेच चर्चा करतील ते, मला माहीत नाही, कारण मला आत्ताच कळली ही माहिती.
हा. अ, सम-
अ, तुम्ही आता भाषणात मिळाला की वेळ आली की आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो. राजे तर आता तुमच्या सोबत आलात, नेमका करेक्ट कार्यक्रम कोणाचा झाला?
असं आहे की तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळं मी त्याच्यावर बोलायची आवश्यकता नाही आहे.
राज्यामध्ये वस्तादचा डाव कुणाकुणावर पलटणार आहे? अहो भूषण सर मागे.
नाही, असं आहे की पवार साहेबांनी अनेक वर्ष अनेकांना संधी देऊन काम करण्याची संधी दिली. आज ते बरेचसे लोक साहेबांना सोडून गेली. आता महाराष्ट्रात नवे तरुण चेहरे वेगवेगळ्या ठिकाणी पुढे येत आहेत आणि त्यातला एक सगळ्यात प्रॉमिनंट चेहरा म्हणून समरजित घाटगे साहेबांनी आज निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना सुचवलं की आपण ह्या मार्गाने जावं. त्यामुळे असे अनेक नवे पुढं येऊन निवडून येण्याची क्षमता असणारे अनेक चेहरे आज पुढं राष्ट्रवादीत येत आहेत.
याच मतदारसंघामध्ये ईडीच्या कारवाईवरून रान पेटलं होतं.
हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत
ज्यावेळी तुमच्यासोबत हसन मुश्रीफ होतं त्यावेळी तुम्ही पाठबळ दिलं होता. आत्ताची पुढची रणनीती काय असणार आहे या सगळ्या?
नाही, आता ते लगेच सगळे रणनीती सांगायची गरज नाही, थोडासा वेळ द्या.
अ, खरं तर महा महाविकास आघाडीमध्ये म- मुख्यमंत्री पदाचा चर चेहरा असावा की नाही याबद्दल चर्चा सुरू असताना अ, शरद पवार साहेबांनी असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी ह्या सगळ्या चर्चेमध्ये नसेल किंवा राष्ट्रवादीकडून कोणी इच्छुक नाही, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं अ, या सगळ्या स्पर्धेतनं माघार घेतली असं म्हणायचं का मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या?
पवार साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते आमच्यासाठी अंतिम असतं, त्यामुळे त्याच्यावर वेगळं भाष्य करणे योग्य नाही.
कागलसह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा पुन्हा डौलणार आहे का? तर नवीन कोण?
हो हो, नक्की.
कोणकोणत्या मतदारसंघात?
पवार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतर
कागलचं
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
जिथं जे जे
कागलला तर काहीच अडचण नाही आहे, पण आम्ही पूर्वी जे मतदारसंघात निवडणुका लढवतो बहुतेक त्या सर्व ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या किती जागांच्या वरती तुमचा क्लेम ठरणार आहे?
समरजित घाटगे
ती संख्या आता महाविकास आघाडीची चर्चा अंतिम झाल्याशिवाय सांगणं संयुक्तिक नाही.
समरजित घाटगेंचा निर्णय तर आज झाला, हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत काय नेमकी चर्चा सुरू आहे, तसा निर्णय होऊ शकतो किंवा काय?
माझी त्यांच्याबरोबर काही संपर्क नाही आहे आणि संपर्क झाला तरी तुम्हाला ते सांगणं सध्या सोयीचं नाही आहे.
अ, पवार साहेबांनी आत्ताच एक ट्विट केले उद्याच्या बंद संदर्भात की उद्याचा बंद हा मागे घेण्याचं आव्हान आहे, ते ट्विट करून शरद पवार साहेबांनी म्हटलेलं आहे. काय?
मला माहीत नाही, मी पाहिलेलं नाही.
लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लखपती करणार असं नाशिकमध्ये जाहीर केलं.
मुख्यमंत्री म्हणतायत की.